माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची हत्या करण्यात आलेली आहे. त्यांच्यावर पाच राऊंड फायर करण्यात आले. त्यानंतर कोयत्यानं वारही करण्यात आलाय. उपचारादरम्यान वनराज आंदेकर यांचा मृत्यू झालाय. पुण्यातल्या नानापेठ परिसरातील ही घटना आहे. कौटुंबिक वाद आणि वर्चस्वाच्या वादातून ही हत्या करण्यात आली आहे. गोळीबार केल्यानंतर आरोपी फरार झालाय. या सगळ्या संदर्भात अधिक जाणून घेऊया आपले प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडनं. निलेश, काय अपडेट्स आहे? अत्यंत धक्कादायक आहे.
खरं तर काल रात्री पुण्यातील नानापेठ परिसरामध्ये ही धक्कादायक घटना घडली आणि यामध्ये माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. पाच राऊंड त्यांच्यावर फायर करण्यात आले, त्यानंतर त्यांच्यावर कोयत्याने वार केले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोन टू व्हीलरवर अज्ञात व्यक्ती आले होते. मुळात घटनेच्या आधी त्यांनी त्या परिसरातली लाईट बंद केली होती. त्यानंतर त्यांनी वनराज आंदेकर यांच्यावर वार केले. या प्रकरणामध्ये कौटुंबिक वाद आणि वर्चस्वाच्या वादातून हत्या करण्यात आल्याची माहिती मिळते.
नक्कीच
मुळात हा ही जी हत्या आहे ही घरातल्या सदस्याकडूनच झाल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवलेला आहे. मात्र पुण्यामध्ये घटना या सातत्याने वाढत चाललेल्या आहेत. त्यात राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची हत्या झाल्यामुळे खळबळ उडालेली आहे.
नक्कीच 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 अपडेट्स घेत राहूच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
एवढ्या वेळेस मी माईक.
स्पॉटचे नमुने वगैरे घेतले आता. थांब, ठीक आहे सगळे.
Zee चोवीस तास.